मैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविकेचे जे तांत्रिक घटक जो वेगळा अभ्यासक्रम दिला आहे, ज्यामध्ये महिला व बालविकास योजना व कायदे आहेत, तर त्यामध्ये आपण कायदे हा भाग बघत आहोत. एक व्हिडिओ म्हणजे आधी चार पाच व्हिडिओ म्हणजे कायद्यावर कायद्याच्या सराव प्रश्नांवर झालेले आहेत. मग काल म्हणजे परवाच्या दिवशी काल तरी एक व्हिडिओ टाकली, त्यामध्ये भाग एक म्हणून टाकली, तर आता मी भाग दोन म्हणून दुसरा कायदा घेणार आहेत, कारण आपल्याला जे एक्झामच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण कायदे आहेत ते आपल्याला या ठिकाणी करायचे आहे. तसाच एक कायदा आहे शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ, विविध परीक्षेत आलेले प्रश्न आणि त्यानंतर सराव प्रश्न असे दोन्ही प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि ही पुस्तक प्राईम पब्लिकेशनची आहे, त्यामधून आपण ही पुस्तक म्हणजे या तेथून आपण हे प्रश्न सराव करत आहोत. तर बघा, तर जो शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ आहे तर त्याला चार ऑगस्ट दोन हजार नऊला संसदेने मान्यता दिली, त्याला राईट टू एज्युकेशन ॲक्ट दोन हजार नऊ असं म्हटलं जाते. आणि हा कायदा लागू केव्हापासून झाला तर एक एप्रिल दोन हजार दहापासून लागू झाला. शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ हा एक एप्रिल दोन हजार दहापासून लागू झाला. आणि म्हणजे कोणत्या अधिसूचनेद्वारे तर सोळा फेब्रुवारी दोन हजार दहाच्या अधिसूचनेद्वारे. ते महत्त्वाचे मुद्दे होते म्हणून मी इथं काढून ठेवली. आणि महत् सांगते की हा कायदा म्हणजे म्हणजे काय म्हणजे यातून काय सुविधा दिल्या जातात, तर शासकीय शाळांमध्ये सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत व सक्तीचे आणि गुणवत्तापूर्व शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर जे सर्व खाजगी शाळा आहेत, खाजगी शाळामध्ये सुद्धा गरीब कुटुंबातील बालकांसाठी पंचवीस टक्के जागा राखीव राखीव ठेवणे बंधनकारक आहे. कोणत्या कायद्यानुसार? शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊ नुसार ह्या गोष्टी देणे महत्त्वपूर्ण आहे. त्या कायद्यामध्ये लिहिलं आहे की खाजगी शाळेमध्ये सुद्धा जे गरीब कुटुंबातील म्हणजे बालकं आहेत त्यांना पंचवीस टक्के जागा त्यांच्यासाठी राखीव ठेवा ठेवण्यात यावा, त्यांना त्यामध्ये सगळ्या सुविधा देण्यात यायला पाहिजे पंचवीस टक्के विद्यार्थ्यांना, त्यासाठी आहे हा. त्या बघा, आपण प्रश्न इतर एक्झामला आलेले प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. शिक्षणाचा अधिनियम शिक्षणाचा अधिकार दोन हजार नऊ नुसार शाळा व्यवस्थापन समितीच्या रचनेत समावेश. तर प किती पन्नास टक्के महिला सदस्य, दोन विद्यार्थ्यांचा सहभाग प्र सद दोन विद्यार्थ्यांच्या सहभाग पैकी एक विद्यार्थिनी. तिसरं दिलेलं आहे सी दिलेलं आहे आर्थिक व सामाजिक मागास पालकांचे प्रतिनिधित्व आणि डी पर्याय दिलेला आहे शिक्षण अधिकारी प्राथमिक शाळेचा आणि ई दिलेला आहे उच्च शिक्षित व्यक्तीचे प्रतिनिधित्व. तर आपल्याला प्रश्न काय होतो, शाळा व्यवस्थापन जे समिती असतो त्या रचनेमध्ये कोणाचा समावेश असतो, ते आपल्याला पर्याय दिले ए बी सी डी आणि ई पर्यंत. तर त्यामध्ये कोणतं समावेश असते ते ते पर्याय दिलेले आहेत. फक्त ए बी आणि सी बरोबर आहे, फक्त बी सी आणि डी. तिसरं दिलं आहे सी डी आणि ई आणि चौथं दिलं आहे बी बी, डी आणि ई. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए, बी आणि सी. तर म्हणजे जे शाळा व्यवस्थापन समिती असते त्यामध्ये पन्नास टक्के महिला सदस्य असायला पाहिजे. यानुसार शिक्षणाचा अधिकार दोन हजार नऊनुसार शाळा व्यवस्थापन समितीमध्ये पन्नास टक्के महिला सदस्य असायला पाहिजे. दोन विद्यार्थ्यांचा सहभाग, त्यापैकी एक विद्यार्थिनी असायला पाहिजे आणि आर्थिक व सामाजिक मागास पालकांचे प्रतिनिधित्व त्या ठिकाणी असायला पाहिजे. ए, बी आणि सी पर्याय योग्य आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक या ठिकाणी उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय संविध भा भारतीय संविधानाअंतर्गत करण्यात आलेला शिक्षणाचा मूलभूत हक्क कोणत्या घटना दुरुस्तीद्वारा करण्यात आला? भारतीय संविधानाअंतर्भूत करण्यात आलेला शिक्षणाचा जो मूलभूत हक्क आहे तो कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आला, म्हणजे समावेश करण्यात आला. कोणती घट घटना दुरुस्ती आहे ज्यामुळे काय तर शिक्षणाचा हक्क तयार म्हणजे भारतीय संविधानामध्ये शिक्षणाच्या हक्काला मूलभूत हक्क असं समजण्यात आलं, तर ती कोणती कलम आहे? तर ती आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. तर चार पर्यायापैकी पर्याय ती त्याचं योग्य उत्तर आहे. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती आहे दोन हजार दोनची शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, त्या त्यानुसार शिक्षणाचा हक्क हा मूलभूत हक्क करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते विधान बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या हक्काशी संबंधित आहे? तर त्यामध्ये दिलेलं आहे अपर्याय आहे बालक म्हणजे बालक म्हणजे सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुले व मुली. बी पर्याय दिले आहे मोफत मोफत म्हणजे निशुल्क शिक्षण होय. सी पर्याय दिले प्राथमिक शिक्षण म्हणजे इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण आणि डी दिलेलं आहे की प्राथमिक शिक्षण म्हणजे इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे शिक्षण. आणि पर्याय पर्यायी उत्तरे दिलेले आहे ए बी सी योग्य, दुसरं दिलेलं आहे बी सी डी योग्य आणि तिसरं दिलेलं आहे की ए सी डी योग्य आणि चौथं दिलं आहे ए बी आणि डी योग्य. तर या ठिकाणी योग्य विधान कोणतं आहे ते आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. तर त्याचे योग्य उत्तर आहे ए बी आणि डी. म्हणजे ए बालक म्हणजे सहा ते चौदा वयोगटाचे सर्व मुले व मुली बरोबर आहे. त्यानंतरचं मोफत म्हणजे निशुल्क शिक्षण हे सुद्धा विधान बरोबर आहे. प्राथमिक शिक्षण म्हणजे इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे शिक्षण, ए बी आणि डी विधान बरोबर आहे, म्हणून पर्याय चार त्याचं योग्य उत्तर येत आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे की खालील विधाने विचारात घ्या. कलम एकवीसमधील तरतुदीनुसार फक्त प्राथमिक शिक्षण हा मूलभूत हक्क समजला जातो, अन्य किंवा व्यावसायिक शिक्षणाचा यात समावेश होत नाही. आणि बी पर्याय दिलेला आहे कलम एकवीस ए मध्ये शिक्षणाच्या हक्काचा समावेश केल्यानंतर संसदेने मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा मूलभूत हक्क दोन हजार नऊ आर टी ई सहमत केला. तर आपल्याला जे दिलेले आहेत की फक्त ए बरोबर, बी बरोबर, दोन्ही ए आणि बी, ए किंवा बी दोन्ही नाही.
तर या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे. तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन योग्य आहे. म्हणजे दोन्ही विधाने या ठिकाणी दिलेले योग्य आहेत. ए आणि बी दोन्ही विधाने बरोबर आहेत. लक्षात ठेवायच्या. कलम एकवीस, तर त्या कलम एकवीसच्या तरतुदीनुसार फक्त प्राथमिक शिक्षण हा मूलभूत हक्क समजला जातो, अन्य किंवा व्यावसायिक शिक्षणाचा यामध्ये समावेश नाही आहे, बरोबर. आणि कलम एकवीस एमध्ये शिक्षणाच्या हक्काचा समावेश केल्यानंतर संसदेने मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा मूलभूत हक्क दोन हजार नऊ म्हणजेच त्याला R T E right to Rai right to education act म्हणतो, तो सहमत केला. हे दोन्ही विधाने बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत आपण. प्रश्न आहे, प्रश्न एक मिनिट, प्रश्न आहे की संविधान संविधान अंमलात आल्यापासून संविधान अंमलात आल्यापासून दहा वर्षाच्या आत चौदा वर्षाखालील सर्व मुलामुलींना मोफत व सक्तीचे शिक्षण मिळण्याची सोय झाली पाहिजे असा संविधानिक निर्देश होता. तर पर्याय दिलेले आहेत मूलभूत हक् हक्काच्या, धोरण निर्देशक तत्वाचा, सी पर्याय दिलेला आहे मूलभूत कर्तव्याचा, डी आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसच्या भारतीय स्वातंत्र्याचा कायदा आणि पर्याय उत्तरे दिलेले आहे ए व बी, ए व सी बरोबर, बी व डी आणि तिसरा पर्याय दिला आहे फक्त ए आणि चौथा पर्याय दिलेला आहे फक्त बी. तर आपल्याला या ठिकाणी योग्य उत्तर निवडायचं आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त य पर्याय क्रमांक चार फक्त बी बरोबर या ठिकाणी धोरण निर्देशक तत्वांचा आहे. संविधान अंमलात आल्यापासून दहा वर्षाच्या आत चौदा वर्षाखाली सर्व मुलामुलींना मोफत व सक्तीचे शिक्षण मिळण्याची सोय झाली पाहिजे असा संविधानिक निर्देश होता. तर धोरणात्मक जे नि तत्वे आहेत, जे धोरण म्हणजे मार्गदर्शक तत्वे आहेत, त्यामध्ये असा निर्देश होता. त्यानंतरचा प्रश्न बघूया. शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ संदर्भात खालील विधाने विचारात घ्या व योग्य पर्याय निवडा. अ पर्याय दिला आहे की प्रत्येक मुलाला प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत हक्क आहे असे हा अधिनियम सुचवितो. त्यानंतर बी पर्याय दिलेला आहे की शिक्षण हे शिक्षण हे समाधानकारक व समानतेच्या दर्जाचे असावे आणि सी पर्याय दिलेला आहे अनौपचारिक अनो अनौपचारिक शाळामध्येही तो देता ये अनौपचारिक शाळामध्येही तो देता येतो. तर कोणता शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार सं दोन हजार नऊ संदर्भात विधाने आहेत हे, तर त्यामध्ये योग्य विधान कोणते आहेत ते आपल्याला निवडायचे आहेत. पर्याय दिले ए व बी बरोबर, दुसरा पर्याय दिले फक्त बी बरोबर, तिसरा दिला ए व सी बरोबर, चौथा दिला आहे बी आणि सी बरोबर. तर या ठिकाणी योग्य विधान कोणते आहे ते आपल्याला निवडायचे आहे. तर या म ठिकाणी पर्याय बी त्याचं योग्य उत्तर आहे.
पर्याय पर्याय बी त्याचं योग्य उत्तर आहे. बी विधान बरोबर आहे. शिक्षण हे समाधानकारक व समानतेच्या दर्जाचे असावे, हा बी पर्याय बरोबर आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय दोन येईल, बी योग्य आहे या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न बघा, सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना मोफत व अनिवार्य शिक्षणाचा अधिकार संविधानात संशोधन करून भाग तीन भाग तीनमध्ये एक अनुच्छेद समाविष्ट करून प्रदान केलेला आहे. कितवे संशोधन व कोणता अनुच्छेद आहे, म्हणजे कोणत्या क्रमांकाचा संशोधन आहे आणि अनुच्छेद म्हणजे कोणती कलम आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर पर्याय दिलेले आहे शहाऐंशीवी घ घटना दुरुस्त म्हणजे शहाऐंशीवे संशोधन कलम एकोणीस प, त्र्याण्णवे संशोधन अनुच्छेद या ठिकाणी दिलंच नाही, शहाऐंशीवे संशोधन अनुच्छेद एकवीस अ आणि त्र्याण्णवे संशोधन अनुच्छेद एकोणीस प. तर याचं उत्तर तुम्ही सांगू शकता, कारण मूलभूत अधिकार शिक्षणाचा अधिकार संविधानात संशोधन करून समाविष्ट करण्यात आला. तर शिक्षणाचा अधिकार कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे तर ते आहे आपलं एकवीस अ अनुच्छेद अनुच्छेद एकवीस अ आणि शहाऐंशीवी घ घटना दुरुस्ती आहे, शहाऐंशीवे संशोधन आहे अनुच्छेद एकवीस अ, पर्याय तीन त्याचं योग्य उत्तर येते. त्यानंतर आता हे आपण म्हणजे इतर एक्झामला आलेले पी वाय क्यू अभ्यासला, आता आपण जे सराव प्रश्न बघणार आहोत ते त्याच कायद्यासंदर्भात आहे. बघा, बालकांच्या मोफत बालकांच्या बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क दोन हजार नऊच्या कलम दोननुसार बालक म्हणजे म्हणजे या कायद्या म्हणजे या अधिनियमाच्या कलम दोननुसार बालक म्हणजे कोण, तर हे पर्याय दिलेले आहेत. सोळा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलगा किंवा मुलगी, दहा ते बारा वर्ष वयोगटातील मुलगा किंवा मुलगी, सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलगा किंवा मुलगी, आठ ते बारा वर्ष वयोगटातील मुलगा किंवा मुलगी. तर या चार पल पर्यायापैकी आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. तर त्याचं उत्तर आहे सहा ते चौदा वयोगटातील मुलगा किंवा मुलगी. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या अधिनियम दोन हजार नऊच्या कलम दोननुसार सहा ते चौदा वयोगटातील मुलगा किंवा मुलगी. त्यानंतरचा प्रश्न बघूया. बालकांच्या बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ संबंधित विधाने दिलेली आहेत. तर ते विधाने आपल्याला बघायचे आहेत. प्राथमिक शिक्षणाचा अर्थ इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण असं आहे. माता व पिता या संज्ञेमध्ये फक्त नैसर्गिक पालकांचा समावेश होतो आणि पर्यायी उत्तर दिलेले आहे फक्त अ बरोबर, फक्त बी बरोबर, ए व बी दोन्ही बरोबर आणि चौथा पर्याय दिले ए बी दोन्ही चूक. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए, फक्त एक ब बरोबर आहे. कारण माता व पिता या संज्ञेत फक्त नैसर्गिक पालकाचा समावेश घेतला जातो का असं नाही. तर ज्या ज्यांनी पालकत्व घेतलेलं आहे त्या म मुलाच्या किंवा मुलीच्या ते सगळेच म म्हणजे पालक आहेत. तर म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. प्राथमिक शिक्षणाचा अर्थ पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण आहे, म्हणून पर्याय एक त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा.
प्रश्न आहे की बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊ खालीलपैकी कोणत्या संस्थांना लागू होत नाही? मदरसा आणि वैदिक पाठशाळा असं दिलेलं आहे आणि पर्यायी उत्तर दिलेले आहेत अ बर अ ब अ ब म्हणजे ए बी अ ब दोन्ही, म्हणजे असं तुम्ही समजून घ्या ए आणि बी यापैकी नाही. तर आपल्याला योग्य उत्तर या ठिकाणी द्यायचे आहे. तर ए आणि ए आणि बी दोन्ही बरोबर आहेत, तर यांना लागू नाही. मदरसा आणि वैदिक पाठशाळा आहेत त्यांना हा कायदा लागू नाही. कोणता? बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ कोणत्या संस्थांना लागू नाही? तर मदरसा किंवा वैदिक पाठशाळा यांना लागू नाही आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊचा कोणता कलम कोणता कलम बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या हक्काशी संबंधित आहे? म्हणजे या अधिनियमातील कोणती कलम आहे की जे बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक शिक्षणाचा हक्क म्हणजे देते, ह्या क म्हणजे ह्या अधिनियमातील कोणती कलम आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायची आहे. त्यामध्ये पर्याय दिले कलम तीन, कलम पाच, कलम आठ आणि कलम नऊ. तर या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे, तर ते आहे पर्याय क्रमांक एक कलम तीन. कलम तीनमध्ये जे बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ आहे त्यातील कलम तीनमध्ये कलम तीनमध्ये बालकांच्या मोफत व सक्तीने सक्तीच्या शिक्षणाच्या हक्काशी संबंधित आहे कलम तीन. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या अधि हक्क अधिनियम दोन हजार नऊ संबंधी खालील विधाने पहा. पहिलं विधान अ दिलेलं ए विधान दिलेलं आहे की सहा वर्षापेक्षा अधिक वयाच्या बालकाने कोणत्याही शाळेत प्रवेश घेतल्या नस घेतला नसेल तर त्याला त्याच्या वय त्याच्या वयाला योग्य असलेल्या वर्गात या अधिनियमानुसार थेट प्रवेश देण्यात येतो. बी पर्याय दिला आहे वरीलप्रमाणे प्रवेश मिळा मिळालेल्या बालकाला वर्गातील इतर बालकांबरोबर विहित व कालमर्यादेत शिक्षण मिळण्याचा हक्क असेल. आणि सी पर्याय दिला आहे अशा प्रकारे प्राथमिक शिक्षणासाठी प्रवेश देण्यात आलेले बालक वयाची चौदा वर्ष पूर्ण होईपर्यंत मोफत शिक्षणासाठी हकदार आहेत. तर यामध्ये कोणतं विधान बरोबर आहे आणि कोणते विधान चूक आहे ते आपल्याला पर्यायावरून समजणार आहे. तर बघा पर्याय उत्तर दिलेले आहे, फक्त अ आणि सी बरोबर आहे. दुसरं पर्याय दिले आहे ए आणि सी चूक आहे आणि तिसरं पर्याय दिले आहे फक्त सी चूक आहे आणि चौथा पर्याय दिले ए बी आणि सी बरोबर आहे. या ठिकाणी पर्याय तीन उत्तर येते, फक्त सी चूक आहे. या ठिकाणी सी पर्यायामध्ये काय म्हटलेलं आहे की अशा प्रकारे प्राथमिक शिक्षणासाठी प्रवेश देण्यात आलेले बालक वयाची चौदा वर्ष पूर्ण होईपर्यंतच मोफत शिक्षणासाठी हकदार आहेत. म्हणून हा विधान चूक आहे, कारण चौदा वर्षापुढील सुद्धा त्यांना शिक्षण घेत घे म्हणजे घेण्याचा हक्क आहे. हे प्राईम पब्लिकेशनचं बुक आहे, त्यामधून हे प्रश्न आपण रिवाईज करत आहोत.
त्यानंतरचा प्रश्न बघूया. खालील विधाने पहा. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ नुसार वयाचा पुरावा नसल्यास कोणत्याही बालकाला शाळेत प्रवेश मिळणार नाही. ब पर्याय बी पर्याय दिलेला आहे, शाळेत बालकाला प्रवेश देताना कॅपिटेशन ही कॅपिटेशन फी वसूल करण्यात येईल. त्यांना येणार नाही कॅ कॅपिटेशन बरोबर. शाळेत बा शाळेत बालकांना प्रवेश देताना कॅपिटेशन फी वसूल करता येणार करण्यात येणार नाही असा पर्याय दिलेला आहे. त्यानंतरचा सी पर्याय दिलेला आहे की छाननी पद्धतीसाठी बालकास भाग पाडण्यास भाग पाडण्यात असले भाग पाडण्यात असल्यास प्रथम वेळेस पंचवीस हजार रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. आणि या ठिकाणी आपल्याला असत्य विधान ओळखायचे आहे. पर्याय दिलेले आहे ए, बी, सी आणि चौथा पर्याय दिले यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. तर फक्त ये ये विधान हे दिलेले आहे, वयाचा पुरावा नसल्यास कोणत्याही बालकाला प्रवेश मिळणार नाही. हे जे विधान आहे तर हे विधान अयोग्य आहे. या अधिनियमानुसार बालकांच्या मोफत सक्तीच्या सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊनुसार जर वयाचा पुरावा नसेल तर त्याला शिक्षणात प्रवेश मिळणार नाही असं होणार नाही. तर हे विधान चूक आहे, हे विधान चूक आहे म्हणून पर्याय एक विधान पर्याय एक उत्तर येईल, कारण असत्य विधान ए आहे. मग हे दोन बी विधान बरोबर आहे. शाळेत बालकाला प्रवेश देताना कॅपिटेशन फी वसूल करता येणार नाही आणि छाननी पद्धतीसाठी बालकास भाग पाडल्यास प्रथम वेळेस पंचवीस हजार रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. त्यानंतरचा प्रश्न बघूया. चुकीची जोडी ओळखा. कलम एकोणीस शाळेसाठी असलेली मानके आणि प्रमाणके, कलम एकवीस शाळा व्यवस्थापन समिती, कलम अठ्ठावीस अभ्यासक्रम व मूल्य मूल्यमापन मूल्यमापन प्रक्रिया आणि चौथा पर्याय दिलेला आहे यापैकी नाही. तर आपल्याला या ठिकाणी चुकीची जोडी कोणती आहे ते ओळखायला या ठिकाणी सांगितलं आहे. तर पर्याय तीन या ठिकाणी चुकीची जोडी आहे. कलम अठ्ठावीस अभ्यासक्रम व मूल्यमापन प्रक्रिया दिलेली आहे म्हणतात, हे विधान चू चूक आहे. आणि ह्या ज्या कलमा दिलेल्या ह्या कोणत्या आहेत तर आपण जो कायदा R T I act दोन हजार नऊ अभ्यासत आहोत त्यामधील कलमाबद्दल आहे हे. कलम एकोणीसमध्ये काय दिलं आहे, शाळेसाठी असलेली मानके आणि प्रमाणके दिलेले आहे आणि कलम एकवीस शाळा व्यवस्थापन समितीबद्दल आहे. तर लक्षात घ्यायच्या तीन पर्याय चुकीचं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या हक्क अधिनियमानुसार स्थापन करण्यात आलेल्या शाळा व्यवस्थापन समितीविषयी खालील विधाने पहा. या अधिनियमाच्या कलम पंचवीसनुसार समिती स्थापन करण्यात येते. या समितीमध्ये तीन चतुर्थांश सदस्य ही हे माता पिता किंवा पालक असतात आणि शी पर्याय दिलेले समितीत पन्नास टक्के सदस्य महिला असतात.
तर या ठिकाणी सत्य विधान कोणते आहे ते आपल्याला निवडायचे आहे. पर्याय दिला आहे फक्त ए बरोबर, दुसरं दिलं आहे ए आणि सी, तिसरं दिलं आहे ए बी सी आणि चौथा पर्याय दिलेला आहे वरीलपैकी वरीलपैकी नाही. तर आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे. तर या ठिकाणी बी आणि सी हे जे दोन विधान आहेत हे बरोबर आहे, कारण यामध्ये म्हटलं आहे पर्याय एक या अधिनियमा कलम पंचवीसनुसार समिती व्यवस्थापन समिती स्थापन करण्याच्या करण्यात येते. तर हे विधान चूक आहे, कारण आपण इथंच बघितली की कलम एकवीसनुसार शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करण्याच्या करण्याबद्दल कलम एकवीस आहे, कलम पंचवीस नाही, म्हणून हे विधानच चूक आहे. तर मग बी आणि सी हे विधान चूक आहे, म्हणून पर्याय दोन येईल बी आणि सी. समितीमध्ये तीन चतुर्थांश सदस्य हे माता पिता किंवा पालक असतात आणि समिती पन्नास टक्के सदस्य ह्या महिला असतात, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा आपण प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आहे नव नववा क्रमांकाचा प्रश्न आहे की बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या हक्क अधिनियमानुसार वंचित गटातील बालक यामध्ये खालील कोणाचा समावेश होतो? सांस्कृतिकदृष्ट्या वंचित असलेले बालक, लिंगभेद विषय घटकामुळे वंचित असलेले बालक, विकलांगता असलेले बालक, शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग या घटकातील बालक. आणि आपल्याला पर्यायी उत्तरे दिलेली आहेत ए बी ए बी आणि डी, दुसरा पर्याय दिला आहे बी डी बी सी आणि डी, तिसरा पर्याय दिला आहे ए सी आणि डी आणि चौथा पर्याय दिले वरील सर्व. तर आपल्याला या ठिकाणी योग्य उत्तर निवडायचे आहे. तर त्या ठिकाणी जे काय म्हणताय नियमानुसार समावेश करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक एक उत्तर येते ए बी आणि सी. सांस्कृतिकदृष्ट्या वंचित असलेले बालक, विकलांगता असलेले बालक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग या घटकातील बालक हे ए सी सॉरी या ठिकाणी पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. तर प ए बी आणि डी म्हणजे विंग सी पर्याय नाही नाही आहे त्या ठिकाणी. तर ए सांस्कृतिकदृष्ट्या वंचित असलेले बालक, लिंगभेदविषयक घटकामुळे वंचित असलेले बालक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील बालक, पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर आहे. काय प्रश्न होता? बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या हक्क अधिनियमानुसार वंचित गटातील बालक यामध्ये कोणाचा समावेश होतो? तर सांस्कृतिकदृष्ट्या वंचित असलेले बालक, लिंगभेदविषयक घटकामुळे वंचित असलेले बालक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग वर्ग गटातील बालक हे वंचित गटामध्ये समाविष्ट होतात. तर ए बी ए बी आणि डी म्हणजे पर्याय क्रमांक एक याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. बालकां बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या कोणत्या कलमाने शाळेमध्ये बालकास शारीरिक शिक्षा करण्यास आणि मानसिक त्रास देण्यास प्रतिबंध केलेला आहे? तर कलम दिलेले आहे कलम पाच, कलम वीस, कलम अठरा, कलम सतरा. या अधिनियमातील कोणती कलम आहे, हे आपल्याला या ठिकाणी उत्तर सांगायचे आहे. तर कलम सतरा पर्याय चार योग्य उत्तर आहे. कलम सतरा नुसार बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या कोणत्या कलमाने शाळेमध्ये बालकास शारीरिक शिक्षा करण्यास आणि मानसिक त्रास देण्यास प्रतिबंध आहे? तर कलम सतरा पर्याय चार त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ नुसार मान्यता प्रमाणपत्र मिळवल्याशिवाय एखादी शाळा स्थापन केल्यास किंवा चालविल्यास किंवा मान्यता काढून घेतल्यानंतर ती शाळा चालू ठेवल्यास कोणती शिक्षा होऊ शकते? तर पर्याय चार दिलेले आहेत. पाच लाख रुपये दंड आणि सहा महिने कारावास, एक लाख रुपये दंडद्रव्य व उल्लंघन चालू ठेवल्यास प्रतिदिन दहा हजार रुपये दंड. तिसरा पर्याय दिले दहा लाख रुपये दंड व उल्लंघन चालू ठेवल्यास प्रतिदिन पंचवीस हजार रुपये दंड. आणि चौथा पर्याय दिला आहे दहा लाख रुपये दंड व एक वर्ष कारावास. तर यातून योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय दोन, एक लाख रुपये दंडद्रव्य व उल्लंघन चालू ठेवल्यास प्रतिदिन दहा हजार रुपये याप्रमाणे राहील. जर अशा पद्धतीनं या अधिनियमानुसार मान्यताप्राप्त प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय, म्हणजे मान्यताप्राप्त प्रमाणपत्र मिळाल्या नसेल आणि एखादी शा म्हणजे शाळा सुरू असेल किंवा चालवल्यास किंवा मान्यता काढून घेतल्यानंतर सुद्धा चालू ठेवलं असलं तर हे शिक्षा आहे. पर्याय दोन त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ संबंधी खालील विधाने पहा. पहिलं अविधान दिलं आहे, अधिनियमातील प्रकरण सहा आहे बालकांच्या हक्काचे संरक्षणाशी संबंधित आहे. बी आहे या प्रकरणात कलम एकतीस ते अडतीसचा समावेश होतो. आणि सी आहे प्रकरणातील कलम तेहतीस हे राष्ट्रीय सल्लागार परिषद ग घटित करण्यास संबंधित आहे. आणि आपल्याला असत्य विधान निवडायचं आहे. पर्याय फक्त ए, फक्त बी, फक्त सी आणि यापैकी एकही नाही अशा पद्धतीचे हे विधान आहे. तर आपल्याला या ठिकाणी असत्य विधान निवडायचे आहे. तर या ठिकाणी बी विधान आहे, पर्याय दोन योग्य उत्तर दिलेलं आहे. त्या ठिकाणी बी विधान हे असत्य आहे. प्रकरण या प्रकरणात कलम एकतीस ते अडतीसचा समावेश आहे, हे विधान म्हणजे असत्य आहे. तर मग या अधिनियमातील प्रकरण सहा हे बालकांच्या हक्काच्या संरक्षणाशी संबंधित आहे, हे लक्षात ठेवायचं. प्रकरण सहा बालकांच्या हक्काच्या संरक्षणाशी संबंधित आणि या प्रकरणातील म्हणजे प्रकरण सहामधील कलम तेहतीस हे राष्ट्रीय सल्लागार परिषद घटित करण्यास संबंधित आहे. ए आणि सी विधान बरोबर आहे, तर बी विधान हे असत्य आहे. मग पर्याय दोन याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत आपण. प्रश्न आहे की बालका बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या कलम अठ्ठावीसने शिक्षकांना खाजगी शिकवणी घेण्यास प्रतिबंध केलेला आहे.
बी विधान दिलेलं आहे की कलम पंचवीसमध्ये विद्यार्थी शिक्षक प्रमाणाची तरतूद करण्यात आलेली आहे. पर्यायी उत्तर दिलेले आहे फक्त ए बरोबर, फक्त बी बरोबर, ए आणि बी बरोबर आणि चौथं दिलं आहे बी ए आणि बी चूक. तर यातून आपल्याला योग्य विधान निवडायचं आहे. तर या ठिकाणी योग्य विधान आहे ए आणि प पर्याय तीन त्याचं योग्य उत्तर आहे ए आणि बी बरोबर. म्हणजेच बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या कलम अठ्ठावीसने शिक्षकांना खाजगी शिकवणी घेण्यास प्रतिबंध केलेली आहे प्रतिबंध केलेला आहे. कलम अठ्ठावीसनुसार शिक्षकांना खाजगी शिकवणी घेण्यास प्रतिबंध आहे. आणि कलम पंचवीसमध्ये विद्यार्थी शिक्षक प्रमाणाची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे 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 किती विद्यार्थ्यामागे किती शिक्षक असायला पाहिजे हे कलम पंचवीसमध्ये दिलेलं आहे. तर लक्षात ठेवायचे ए आणि बी दोन्ही विधान बरोबर आहे, पर्याय तीन. त्यानंतरचा प्रश्न आहे बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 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 दोन हजार नऊ संबंधित जे विधान दिलेले आहेत बघा. राष्ट्रीय सल्लागार परिषदे प्राथमिक शिक्षण व बालविकास क्षेत्रातील ज्ञान व अनुभव असणारे पंधरा सदस्य असतात. राज्य सल्लागार परिषदे प्राथमिक शिक्षण व बालविकास क्षेत्रातील ज्ञान व अनुभव असणारे दहा सदस्य असतात. आणि पर्यायी उत्तर दिलेले आहेत फक्त ए बरोबर, फक्त बी बरोबर, ए आणि बी बरोबर आणि चौथं दिलं ए आणि बी चूक. तर आपल्याला या ठिकाणी योग्य विधान निवडायचं आहे. तर या ठिकाणी योग्य विधान कोणतं, तर फक्त ए बरोबर आहे. राष्ट्रीय सल्लागार परिषदे प्राथमिक शिक्षण व बालविकास क्षेत्रातील ज्ञान व अभु अनुभव असणारे पंधरा सदस्य असतात. ए विधान बरोबर आहे या ठिकाणी, म्हणून फक्त ये एक हा पर्याय त्याचे योग्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. खालीलपैकी असत्य विधान ओळखायचे आपल्याला. हे तीन विधान दिले आहे, यापैकी असत्य कोणतं आहे ते निवडायचे आहे. हा अधिनियम धार्मिक शिक्षण देणाऱ्या संस्थांना लागू होत नाही. हा अधिनियम एक एप्रिल दोन हजार नऊ रोजी अंमलात आला. या म्हणजे अधिनियमात एकूण सात प्रकरणे व एकोणचाळीस कलमे आहेत. तर या ठिकाणी कोणतं विधान आपण जेव्हा सुरुवातीलाच बघितलं की सुरुवातीला आपण बघितलं सुरुवातीला बघितलं की आपण हा जो अधिनियम आहे दोन हजार नऊचा आर टी I act दोन हजार नऊचा तो केव्हा अंमलात आला, तर एक एप्रिल दोन हजार नऊ दिले, तर हे विधान चूक आहे, बी विधान, म्हणून पर्याय दोन म्हणजे पर्याय दोन हे उत्तर येईल, कारण दोन एक एप्रिल दोन म्हणजे दोन हजार दहाला ते म्हणजे अंमलात आलेला आहे. तर हा अधिनियम धार्मिक शिक्षण देणाऱ्या संस्थांना लागू होत नाही हे विधान बरोबर आहे. या अधिनियमात एकूण सात प्रकरणे आणि एकोणचाळीस कलमे आहेत, हे सुद्धा बरोबर आहेत. अशा पद्धतीने आपण शिक्षणाचा ह हक्क अधिनियम दोन हजार नऊ आपण संपूर्ण म्हणजे विविध परीक्षेत आलेले प्रश्न आणि काही सराव प्रश्न अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. हा महत्त्वपूर्ण आहे आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून. हा कायदा व्यवस्थित रिवाईज करा, कारण या यातून एक दोन एखादा एक किंवा दोन प्रश्न येऊ शकतो. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या मैत्रिणी अंगणवाडी मुख्यसेविकेचा अभ्यास करत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांना पण रिवाईज करायला उपयोग उपयोगी होईल. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचे कायदे घेऊया. धन्यवाद.